नाशिक तालुक्यातील दारणा पट्ट्यातील नाणेगाव येथे शनिवारी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात बंद झाल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी अद्यापही दोन बिबटे या परिसरात मुक्त संचार करत असल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दारणा काठी, नाणेगाव, शेवगे दारणा, संसारी लहवीत, लोहशिंगवे, वंजारवाडी, राहुरी, दोनवाडे, पळसे, बेलदगव्हाण या पट्ट्यामध्ये सातत्याने बिबट्याचं वास्तव्य असून जसजसे पाण्याचे प्रमाण कमी होत आहे तसतसे येथील बिबटे नागरी वस्तीकडे भटकू लागतात. गेल्या 15 दिवसांपासून नाणेगाव येथील शिंदे, रोकडे, अडके यांच्या मळे परिसरात बिबट्याचे वास्तव्य दिसून येत आहे. मनोहर शिंदे यांचे पाळीव कुत्र्यावर गेल्या 15 दिवसांपूर्वी हल्ला करून त्यास ठार मारण्यात आले होते. ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनुसार वनविभागाने मनोहर बबन शिंदे यांच्या गट नंबर 434 मध्ये बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावला. शनिवार दिनांक 8 रोजी पहाटे 6 वाजेच्या सुमारास बिबट्या या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याने शिंदे यांनी वनविभागाला याबाबतची माहिती दिली. त्यानुसार वनविभागाचे अधिकारी विजयसिंग पाटील, अशोक खांजोडे यांच्या टीमने घटनास्थळी येऊन बिबट्याला रेस्क्यू केले व पिंजऱ्यासह नाशिक रोपवाटिकेत हलवण्यात आले. बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी या परिसरातील आणखीन दोन बिबटे मुक्तपणे संचार करणारे, त्यांना देखील जेरबंद करण्यासाठी वनविभागाने खात्री करून त्या बिबट्यांना देखील जेरबंद करण्याची मागणी नाणेगावचे सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, मनोहर शिंदे, शंकर रोकडे, विष्णू आडके, राजाराम शिंदे आदींनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.